आम्ही सांगलीतनं जे पत्रकार आलो होतो, तुमच्या आंदोलनाबद्दल आम्ही सगळे जाणीव ठेवून आहे. तुमच्या सगळ्या आंदोलनांमध्ये आम्ही सांगलीत ज्यावेळी आंदोलनं व्हायची त्यावेळी बातम्या करायला यायचो. अगदी अण्णा होते त्यावेळी सुद्धा बातम्या आम्ही, ते नंदू गुरव आहेत, मी आहेत, धोंडराम पाटील आहेत, आम्ही सगळ्यांनी ह्या आंदोलनामधल्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक आतापर्यंत बघत आलोय. सरकार नावाची यंत्रणा जी आहे ती लोकांची फसवणूक करते जास्त प्रमाणात, हे या ठिकाणी सातत्याने दिसायला लागले. लोकांचे प्रश्न सोडवणे त्यांच्यासाठी फार अवघड आहे अशातला भाग नाही आहे. जर या भागातल्या शेतकऱ्यांच्या जीवावर जर हे धरण उभं राहिलंय तर या भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा जर तुम्ही त्याचं पाणी आणि त्याची जमीन तिथं मिळू शकत नसेल तर जिथं लाभ क्षेत्र आहे त्या ठिकाणी त्याचं त्यांचा फायदा मिळवून देणं हे गरजेचं आहे. आणि केवळ धरण आहे म्हणून नाही, अभयारण्य आहे म्हणून तुम्हाला बाजूला करणं आणि पुन्हा धरणा धरणाच्या जागे म्हणजे लाभ क्षेत्रात जमीन देता येत नाही म्हणणं हे म्हणजे फसवणूक आहे. म्हणजे हे बापानंच आपलं आपण ते नाकारल्यासारखं आहे की मी ह्या पोराला मान्य करत नाही म्हटलं. ही इतकी वाईट वागणूक आहे आणि ही चुकीची आहे. तुमच्या ज्या भावना आहेत, तुमच्या ज्या म्हणजे व्यथा आहेत, गेली तीस वर्ष, तीस बत्तीस वर्ष आणि ह्या ही पंचवीस वर्ष जी डायरेक्ट त्रास तुम्ही सहन करताय, ह्या आम्ही आतापर्यंत बातमी म्हणून सांगलीतनं की इथले बातमीदार पाठवून देतात आणि आम्ही लावतोय. ह्या पद्धतीनं इथनं पुढं आमची प्रत्येक बातमी ही तुमच्या ह्या आक्रमक ह्याच्यात जेवढ्या सरकारला त्रास देता येईल आणि या मंत्र्यांना त्यांची जाणीव करून देता येईल तेवढे आम्ही करत राहू. सांगली जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या आमदारांनी तुमचा प्रश्न हाती घ्यावा यासाठी आम्ही जितकं त्यांना त्रास देतो, त्यांना जेवढं बदनाम करता येईल, लोकांच्या समोर खजील करता येईल की पंचवीस तीस वर्ष तुम्ही तुमचे शब्द पाळत नाहीये आणि लोकांची सत्व परीक्षा बघताय, हे आम्ही आमच्या लेखणीनं जेवढे आमच्या जीवात जीव आहे, जीवात ताकद आहे, तेवढ्या ताकदीनं आम्ही तुमच्या बरोबर राहू.